Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. भगवान विष्णूंचं मोहिनी अवताराचं एकमेव स्थान असणाऱ्या नेवासा शहराचं ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मोहिनी मायेच्या जयघोषात आई जगदंबेच्या नावाचा जयघोष करत शनिवारी 24 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता लखलखत्या अग्नीचे खापराचं भांडं तळहातावरती घेऊन पारंपरिक उत्साहात भळंद हा कार्यक्रम पार पडलाय. रथसप्तमीपासनं सुरू झालेल्या ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रेमुळे शहरामध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. माघ शुद्ध पौर्णिमेच्या रात्री मंदिराच्या समोर भळंद खेळत देवदेवतेला यात्रा उत्सवासाठी आमंत्रित केलं जातं. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील सौ अदिती जोशी आणि आदिनाथ जोशी यांनी लखलखत्या अग्नीचे खापराचं भांडं तळहातावरती घेऊन पारंपरिक उत्साहात भळंद कार्यक्रमाद्वारे देवदेवतांना मोहिनीराजांच्या यात्रेचं आमंत्रण दिलंय. भळंद कार्यक्रमानंतर महाआरती करण्यात आली आहे. यावेळी शहरामधील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.